आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
नितीश_कुमार बाहेर पडले तरी मोदी सरकार अल्पमतात येणार नाही, जयंत पाटलांचं मोठं वक्तव्य. शरद पवार गटाचे नेते जयंत पाटील हे कराड दौऱ्यावर आले असताना त्यांनी राज्यात निवडणुकीपूर्वी राबवण्यात आलेल्या लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक मोठं वक्तव्य करत सरकारनं लाडकी बहीण संदर्भात जाचक अटी करू नयेत, केल्या तर नव्यानं या योजनेत समावेश होणाऱ्यांसाठी कराव्यात, अन्यथा ज्या लाडक्या बहिणींनी तुम्हाला निवडून दिलं त्या लाडक्या बहिणी नाराज होतील, असं वक्तव्य जयंत पाटील यांनी कराड दौऱ्यावर आले असताना केलंय. मागील काही दिवसांपासून केंद्र सरकारमध्ये भूकंप होईल अशा चर्चा सुरू आहेत. बिहारचं नेतृत्व कुणी करायचं त्यावरून बिहारचे मुख्यमंत्री नितीश_कुमार आणि भारतीय जनता पक्षाशी तर युद्ध सुरू आहे. काही दिवसांपूर्वी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी बिहारच्या नेतृत्व बदलाचे संकेत दिले होते. तेव्हापासून नितीश_कुमार एनडीएमध्ये नाराज असल्याचं बोललं जात आहे. शिवाय नितीश_कुमार एनडीएतून बाहेर पडले तर केंद्र सरकार अल्पमतात येऊ शकतं अशा चर्चा सुरू आहेत. नितीश_कुमार यांच्याबद्दल संजय राऊतांनी केलेल्या वक्तव्यावर जयंत पाटील म्हणाले, नितीश कुमारांकडे एकूण बारा खासदार आहेत. ते बारा खासदार बाहेर गेले तरी केंद्र सरकार अल्पमतात येईल असं दिसत नाही. त्यांच्याकडे सध्या दोनशे एक्याण्णवच्या आसपास बहुमत आहे. त्यामुळे नितीश_कुमार बाजूला झाल्यानं केंद्र सरकार अल्पमतात येईल असं मला आकड्यांवरून तरी वाटत नाही. नितीश कुमारांना एकट्याला हा निर्णय घेता येणार नाही. त्यांच्यासोबत आणखी दोन तीन मोठे खासदार असलेले पक्ष आहेत. तर दोघा तिघांनी निर्णय घेतला तर सरकार अल्पमतात येईल असं आपल्याला म्हणता येईल, असं वक्तव्य जयंत पाटील यांनी केलंय. प्रतिनिधी सकलेन मुलानी.
साहेब, केंद्रात नितीश_कुमार अस्वस्थ आहेत असं संजय राऊत म्हणतात. जर सरकार अल्पमतात आलं तर इंडिया आघाडीची सत्ता येईल असं तुम्ही आशावाद व्यक्त केला.
नाही, नितीश_कुमार यांच्याकडे बारा खासदार आहेत. त्या बारा खासदार बाजूला गेले तर सरकार अल्पमतात येईल असं दिसत नाही. त्यांची दोनशे ब्याण्णव दोनशे त्र्याण्णव आता संख्या झालेली आहे. त्यामुळे नितीश_कुमार बाजूला जाण्याने सरकार अल्पमतात येईल असं मला आकड्यांवरून तर आज वाटत नाही. एकट्यात नितीश कुमारांनी निर्णय घेता येणार नाही. त्यांच्याबरोबर आणखीन दोन तीन मोठे जे खासदार असणारे पक्ष आहेत त्या दोघा तिघांनी निर्णय घेतला तर एखाद्या वेळी आपण म्हणताय तसं होऊ शकतं.
लाडक्या बहीण योजनेच्या ह्याच्यावरती मतं मिळवली आणि सत्तेत आले असं आता तुम्ही म्हणाला, परंतु त्याच्यावरती आता काही त्या- त्या-
मी असं नाही म्हटलो. तुम्ही माझं भाषण ऐकलं असेल तर वेगळी कारणं घडली.
हा, त्यामधलं एक कारण आहे,
त्यात त्यात अनेक सोयी सुविधा सवलती सरकारने दिल्या, त्यातली ती एक सवलत होती.
पण आता त्याच्यावरती जाच आ- अटी घालण्यास घालण्यात येतील असं आदिती तटकरे म्हणतायत.
आता ज्या विधानसभेत मी भाषण करताना ही मागणी केलेली आहे की महाराष्ट्रात ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यातल्या कुठल्याही कुठल्याही बहिणीचं हे जे पंधराशे रुपयाचा जो दर महिन्याला मदत मिळते किंवा त्यांना सरकार देऊ करते ती कुठल्याही महाराष्ट्रातल्या बहिणींचं कमी होऊ नये. आणि जर सरकारला अटी शर्ती घालायची असेल तर इथून पुढं जे नवीन लाभधारक होतील त्यासाठी घालायला हरकत नाही, कारण ह्या सगळ्यांनी त्या पद्धतीनं मतदान केलेलं आहे ना. त्यांना आपण लाभार्थी केलं, त्यानंतर मतदान झालं, त्यावर प्रचंड मोठा फरक झाला. आता त्यांना जर त्या आता अटी शर्ती घातल्या तर त्या महिला नाराज होतील सरकारवर.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.